नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून मोठी बातमी समोर येते आहे. जनरक्षक विधेयक आणि कामगार कायद्याविरुद्ध नऊ जुलैला संप यशस्वी. केंद्रीय ट्रेड युनियन्सचा निषेध मोर्चा. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयटक, सीटू आणि राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेसह अनेक युनियन्सनी केंद्र आणि राज्य शासनाविरुद्ध मोर्चा काढला. संततधार पावसातही इरविन चौकात कामगार कर्मचारी जमले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून दुपारी एक वाजता मोर्चाला सुरुवात झाली. Tukaram Bhasme, J M Kothari, doctor Omprakash, D S Pawar, Ashok Sonarkar, Subhash Pande यांनी नेतृत्व केले. नव्या कामगार संहितेद्वारे संघाचा हक्क हिसकावला जात असल्याचा आणि जनसुरक्षा विधेयकाद्वारे आंदोलन दडपण्याचा आरोप युनियन्सनी केला. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचण्यापूर्वी अडवला गेला, पण समझोत्याने तो पुढे गेला. छोटेखानी सभेनंतर सुनील मेटकर, शरद बंगडे यांच्यासह आशा, अंगणवाडी, शेतमजूर, बांधकाम कामगार युनियन्सच्या कार्यकर्त्यांनी निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. या आंदोलनात महिलांची संख्या लक्षणीय होती. कामगारांचा लढा पुढे काय वळण घेणार आणि अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.